आपण सुरुवात करूया. Hinglay Devi हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर होत आहे.
Hinglai Devi गो Hinglai Devi, Hinglai Devi गो Hinglai Devi.
तू बी हस बेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला.
बिहू डान्सच्या मुलींनी समोर येऊन थांबायचंय.
Hinglai Devi गो Hinglai Devi, Hinglai Devi गो Hinglai Devi.
तू बी हस बेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. सात जणी बहिणी ग तुम्ही बसल्या साती न्यायाला.
बसल्या साती न्यायाला, बसल्या साती न्यायाला.
भक्त गणाले तुमची सेवेला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला.
पावल्या ग तुम्ही त्यांचे नवसाला, पावल्या ग तुम्ही त्यांचे नवसाला.
पावला ग तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला.
Hinglai Devi गो Hinglai Devi, Hinglai Devi गो Hinglai Devi.
तू बी हस बेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवला. रूपवर आहे सोन्यानी भरली, भेटलीस तू ग जुईच्या थली.
भेटलीस तू ग जुईच्या थली, भेटलीस तू ग जुईच्या थली.
आलीस आम्हा कोल्यांच्या बली, पाषाण झैलीस वेसावच्या तली.
पाषाण झैलीस वेसावच्या तली, पाषाण झैलीस वेसावच्या
पाषाण झालीस वेसावच्या तळी, पाषाण झालीस वेसावच्या तळी.
Hinglai Devi गो Hinglai Devi, Hinglai Devi गो Hinglai Devi.
तू बी हस बेसावे गावानो, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. वारू तुझा के आय देवला मनी भंडारा उरे.
देवला मनी भंडारा उरे, देवला मनी भंडारा उरे.
दोन वर्षांनी गोंधळू आय वारीन गे ग देवलाला.
वारीन गे ग देवलाला, वारीन गे ग देवलाला.
वारीन गे ग देवलाला, वारीन गे ग देवलाला.
Hinglai Devi गो Hinglai Devi, Hinglai Devi गो Hinglai Devi.
तू व्यास बेसावे गावानो, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. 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 तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू.
जोरदार टाळ्या होऊ द्या विद्यार्थिनीसाठी. आणि या गीतासाठी शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व आदरणीय श्री प्रकाश गणपत म्हात्रे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आले. जोरदार टाळ्या होऊ द्या. आदरणीय श्री मयूर गमरे साहेब व राकेश जाधव साहेब यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आदरणीय श्री पंडित सीताराम म्हात्रे साहेब यांना विनंती करतोय आपण व्यास.